Manachi Sanghatana ही एक लेखक संघटना आहे आणि अ, यांचा उद्देश एकच आहे की चांगले चांगले लेखक तयार व्हावेत आणि खूप गरज आहे आत्ता, कारण का खूप काम आहे लेखनाचं. कारण का मला असं वाटतं की मी ज्यावेळी कामं करतो त्यावेळी जर संहिता जर महत्त्वाची नसेल, चांगली नसेल, तर खूप अ, मजा येत नाही काम करायला. मग अ, मग त्यावर काम करूया, मग असं करूया, तसं करूया, त्यात वेळ जातो. पण असे जर लेखक तयार होत असतील आणि खूपच छान आहे, या वर्कशॉपला तुम्ही जॉईन व्हायला हवं. आणि या वर्कशॉपमध्ये सगळेच दिग्गज लेखक आहेत, ते मार्गदर्शन करणार करायला येणार आहेत, त्यामुळे त्याचा तुम्ही अवश्य लाभ घ्या. आणि मला असं वाटतं की या फील्डमध्ये येताना प्रत्येकानंच अ, नट व्हायला पाहिजे अशातला भाग नाही आहे, तर लेखकही बनायला हवं. आणि मला असं वाटतं की प्रत्येकामध्ये एक सुप्त असा एक लेखक असतोच. आपण बऱ्याच वेळा रायटिंग करत असतो, तर का नाही ट्राय करावं असं मला वाटतं. आणि खूप काम आहे हे मी पुन्हा पुन्हा म्हणतोय, खूप काम आहे, कारण खूप लेखक हवेत. आणि इतक्या तुम्ही बघत असाल की प्रत्येक अ, दर तीन महिन्यांनी एक चॅनल येतं असं मला वाटतं, त्यामुळे याची खूप गरज आहे. तर हा या संधीचा जरूर लाभ घ्या तुम्ही सगळ्यांनी आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी उभे असूच.